आज साडेतीनशे वर्षाच्या नंतर सुद्धा सूर्याजी पिसाळ खंडोजी खोपडे आनाजी पंत सगळी कुठल्या यादीत नावं जातेत गद्दार आणि तानाजी मालुसुरे बाजी प्रभू देशपांडे कुठल्या ह्याच्यात नावं जातेत खोद्दार मला साडे तीनशे वर्षाच्या नंतर सुद्धा जर गद्दारीचा डाक पुसला जाऊ शकत नसेल तर तसल्या खोक्यावर लात माणून खुद्दार व्हायचा निर्णय त्या ठिकाणी आम्ही घेतला आणि ह्याच इतिहास सुद्धा साहेब नोंदली आज या ठिकाणी मला आपल्या सगळ्याला सांगायचंय और बहिनो सोयाबीन का भाव क्या था अकरा हजार रुपये था अभी कितना हुआ म्हणजे क्विंटल को कितना कम हुआ ये है मोदी की गारंटी बहे और बहिनव प्याज पर निर्यात बंदी किसने लगाई अक्षरशः उकंड्यावर कांदा फेकून द्यायची पाळी आली आपली जरा भाव वाढते म्हणलं की निर्यात बंदी जरा सोयाबीनचा भाव वाढतोय म्हणलं की लगेच पाम तेल आयात लगेच डिओशी आयात मला वाटतंय अशा पद्धतीनं शेतकरी विरोधी धोरणं राबवून शेतकऱ्याला मातीत घालायचं काम ज्या मोदी सरकारनं केलंय त्या मोदी सरकारला हे सर्वसामान्य शिवसैनिक शे आणि शेतकरी गाडल्याशिवाय शे या ठिकाणी स्वस्त बसणार नाही आज या ठिकाणी साहेब मला अतिशय प्रामाणिकपणे सांगायचंय माझ्या वैयक्तिक फोन मध्ये साहेब जवळपास पासष्ट हजार सातशे चौसष्ट नंबर सेव्ह आहेत साहेब आणि कुठलं काम असं ना साहेब कुणी मॅनेजर बँकेचा ऐकत नसल आपल्याला फोन गायीकडं आजारी पडले डॉक्टर तपासायला नाही गेला तरी फोन गाय धरून नेलं तरी फोन गाडी पंक्चर झाली ज्या भेटायला गेला तरी फोन डीपी जळाला तरी फोन फोन साहेब मला एवढंच सांगायचंय की ही कधीच शक्ती निर्माण आता सुद्धा गमत सांगतो तिथं शिवाजी पत्र्यापाशी उतरत होतो आला वाटलं या असल्या कापड्यातलं कुठलं खासदारात दिलं ढकलून पली <laughs> मला पलीकडला काय मला बी दिसलं नाही पोलीस मी बी थोडं झटकलो पण पुन्हा लक्ष पोलिसच आहे ना आम्हाला पण साहेब खासदार असून आमदार असून आम्ही कधी खासदार आमदारकीचा बळीजाव ठेवला नाही खासदार ही खासदारकी ही आमदारकी तुमच्यासाठी आहे आणि तुमच्यासाठीच त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी पणाला लावणार आज बरेचशी लोक म्हणतात की फोनवर बोलल्यानं काय आहे साहेब दिवसाकाठी साधारणतः पाचशे पाचशे हजार कुणाला जर आता पावसाळ्यात कुत्र्याच्या छत्र्या उगवल्या आणि लई चुकाच्या छत्र्या उगवल्या भावी खासदाराच्या माझं त्यांना जाहीर आव्हान आहे एकच दिवस माझ्या फोनवरचे फोन, फोन उचलून दाखवायचे तुम्हाला सांगतो एकच दिवस लक्षात काय काम आहे आता एक महत्वाचा मुद्दा जर पाचशे लोक मला फोन करत असतील तर ती पाचशे तरी खुळे असतील आणि इडबळ उडाणारा मी तरी खुळा असेल ज्या अर्थी पाचशे लोक फोन करतात म्हणजे काम आहे म्हणून फोन करतात आणि मला वाटतंय साहेब सामान्य माणसाचं काय असतंय बँकेचा मॅनेजर लोन देत नाही आपण त्याचा फोन घेतला बँकेच्या मॅनेजरला सांगितलं दे बाबा साहेब त्याचा दोनशे ते तीनशे रुपये खर्च चक्र मारायचा वाचतय मला वाटतंय ह्या पद्धतीनं सामान्य माणसाचा कुटुंबातला सदस्य म्हणून काम करायचा मी केलेला आहे प्रयत्न आणि निश्चितपणे तुमच्या घरातला कुटुंबाचा सदस्य म्हणून मी मतं मागितली होती आणि त्याच पद्धतीनं तुमच्या घरातला कुटुंबाचा सदस्य म्हणून पाच वर्ष अखंडपणे तुमच्यासाठी राबलोय आज या ठिकाणी मला आपल्याला आवर्जून सांगायचंय की मराठा आरक्षणाच्या बाबतीत सुद्धा लोकसभेमध्ये मी जवळपास सात वेळेस मागणी केली पहिल्यांदा पहिल्यांदा ज्यावेळेस सुप्रीम कोर्टात याचिका दाखल झाली त्यावेळेस आपण मागणी केली त्याच्यानंतरच्या काळात आपण साहेब आपल्या आदेशाने आपलं खासदाराचं सगळ्याचा सगळं शिष्टमंडळ महामहीम राज्यपालांना भेटायला द्रौपदी मुर्मू ना भेटायला गेलं त्यांना मागणी केली की लोकसभेचं अधिवेशन येत आहे आपण पन्नास टक्केची आरक्षणाची मर्यादा त्या ठिकाणी वाढवून जर खऱ्या अर्थानं मराठा समाजाला न्याय द्यायचा आहे तर पन्नास टक्केची मर्यादा आपण लोकसभेत त्या ठिकाणी कायदा करून वाढवावी पण साहेब त्याला सुद्धा केराची टोपली दाखवली गेली आणि आता निवडणुकीपुरतं गाजर दाखवायचं काम हे राज्य सरकार करत मला वाटतंय ते दाखवलेलं गाजर त्याच पद्धतीनं त्यांना सुद्धा तुम्ही दाखविल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही ही सुद्धा मला त्या ठिकाणी खात्री आहे आज मला तुम्हाला विचारायचं आहे उस्मानाबादचं धाराशिव नाव कोणी केलं रे कडपोस्तोर मागच्या कुणी केलं र साहेब धाराशिवचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय उस्मानाबादचं धाराशिव नाव व्हावं ज्याला हिंदुदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी नेहमी धाराशिव म्हणून संबोधलं ते राष्ट्रवादी आणि काँग्रेसला सोबत घेऊन करायचं महा पराक्रमी काम जर कोणी केलं असेल तर उद्धवजी ठाकरे साहेब आपण त्या ठिकाणी केलेला आहे आणि निश्चितपणे आता मला तुम्हाला सगळ्याला विचारायचंय थप घेतो अरे अण्णाच्या नावाशिवाय तर शिवसेना होऊ शकत नाही साहेब नरसिंग अण्णा जाधव म्हणून या ठिकाणी जुने जिल्हा प्रमुख होते ज्या माणसानं शिवसेनेचं रुपट बाळासाहेबांच्या आशीर्वाद या ठिकाणी आलेला आपल्या सगळ्याच्या समोर या ठिकाणी दिसतं आणि म्हणून आता सगळ्याची हो नाव घेऊन भाषण करू बन नको थांबकी जरा तू लेबीज कलावडून ताप लाव तुम्ही खरं आता मला तुम्ही सांगा आपल्या सगळ्या ह्याच्यामध्ये काय चाललंय सध्या बघा साहेब कुठपर्यंत गेलय बघितलं का पिणाऱ्या बाईला सुद्धा कळालंय ईडीसीबीआय धाक दाखवून जेनी साहेब काळी संपत्ती जमवली त्या बोक्याला ह्याची भीती दाखवून सगळं तिकडं घ्यायचं काम चालू आहे मला वाटतंय राऊत साहेबासारखे आणि आमच्या सारखे जी मानदार माणसं आहेत ज्याच्याकडे काळी संपत्ती बी नाही आणि त्या ईडीसीबीआयच्या धाकाच्या बापाला भेट नाहीत साहेब आम्ही खंबीरपणे त्या ठिकाणी तुमच्या सोबत उभे आणि बांधवानो मला तुम्हाला विचारायचंय आता सोयाबीनचा भाव साडेचार हजार आलाय अकरा हजाराचा आता आपल्याला परत अकरा हजाराला सोयाबीनचा भाव आहे का नाही तर माझ्या माग मोठ्यानं घोषणा द्यायची घोषणा बिंबीच्या देटापासून पाहिजे जय श्रीराम हा झाला अकरा हजार रुपये आता <laughs> बेरोजगार तरुण तरी एक सुद्धा नाही पांठपुरीवर एक सुद्धा पोरग दिसत नाही का नाही रे सगळ्याला लाख लाख रुपयाच्या नोकऱ्या येतात मोदी की गॅरंटी दोन करोड नोकऱ्या मिळाल्या का आता नोकऱ्या मिळायचा दुसरा मंत्र आहे कर्नाटकात दिलता बघा मोदी साहेबांना बजरंग बलिके अरे एवढ्यांनाही ती शंका घेतील आपल्यावर बजरंग बली लागल्या नोकऱ्या अरे हिंदुत्वाचं सर्टिफिकेट बाळासाहेब ठाकरेच्या शिवसैनिकाला असल्या फुडतुस लोकांनी द्यायची गरज नाही आम्ही हिंदुआधी आम्हाला सांगायची गरज नाही तुझी पण पोटात आग पडलेले असताना शेतकरी मारला जात असताना आत्महत्या करत असताना तरुण युवक बेरोजगार असताना त्याच्या प्रश्नाकडे आपण लक्ष वेधलं तर आपल्याला काय म्हणते कळवलं का नाही गणित बांधवानो ह्याच्या बाबतीत जातात जागरूक व्हा विषय असंख्य आहेत बरेचसे विषय आता ह्या ठिकाणी बोलण्यासारख्या आहेत आज आपल्या सगळ्याच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं आहे साहेब की इथली काही लोक ज्यावेळेस आंतरवली सराटीमध्ये मराठी आमच्या माता भगिनीवर लाठीचार झाला त्यावेळेस साधा ब्र शब्द निषेधाचा न काढणारा माणूस ज्यावेळेस देवेंद्र फडणवीसवर व बोललं थोडं जरांगे पाटील की जो बापाला बोलल्यावर राग आला मला साहेब एवढंच म्हणायचंय ठीक आहे तुम्हाला मराठा समाजाबद्दल काय करता येत नसाल कारण तुम्ही शेपोट घालून तुमची संपत्ती वाचवण्यासाठी तिथं लाचारी पत्करलेली आहे अरे किमान तुम्हाला मदत करता येत नसल विरोध तरी करू नका तरी भान बाळगा एवढं तरी भान बाळगा मला आज जेव्हा मराठा समाजात सामान्य कुटुंबातली लोक साहेब आपण बघितलं असेल अनेक शेतकरी असंख्य शेतकरी साहेब आत्महत्या करतात पूर्वी दहा एक कर्ज म्हणे होती दहाची पाच झाली पाच ची अडीच झाली आता गुंठ्यावर आलेली आहे अतिशय दयनीय परिस्थिती आहे त्या माझ्या बांधवाला आरक्षण मिळावी ही रास्त मागणी त्या ठिकाणी आहे आणि आपण नेहमी साहेब त्याच्या बाजूनं त्या ठिकाणी उभे राहिलेला आहात कायदेशीर काय करणं गरजेचं आहे हे आपण सरकारला सांगतोय पण सरकार लोकांना खेळवण्यासाठी काय गरजेचं आहे तेवढं काम करत आहे आता हे गद्दारितनं तयार झालेलं सरकार येणाऱ्या दोन हजार ला गाडल्याशिवाय आपण स्वस्त बसणार आणि एक सांगतो आता काय अडचण वाटते का आपल्याला साहेब मी मी आणि कायला इतकं माणसात असतो हो। सेल्फी काढणाऱ्या माणसाने जरी मतदान टाकलं तरी माझं सहा लाखाच्या पुढे जाईल साहेब <laughs> मला तुम्हाला एकच आवाहन करायचंय बाबा मला तुम्ही सांगा दोन हजार एकोणीसला ला मी खासदार म्हणून निवडून आलो आपली भारतीय जनता पार्टीची युती होती ही काय म्हणते काय म्हणते तिला अरे त्यांना सांगा कि ह्याच मतदार संघातून कल्पना ताई रे ज्या वेळेस मोदीचा जन्म सुद्धा झाला नव्हता तेव्हा दोन हजार चार ला खासदार होत्या त्यांना सांगा अरविंद कांबळे मोदीचा राजकीय जन्म झालेला नसताना सुद्धा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने धनुष्य बानावर त्या ठिकाणी खासदार होते का नाही रे मग आता साहेब कोण कौन कुणामुळं झालं आणि म्हणून जरा हुकलं काय उन्हामुळं झालं काय की शिवाजी बापू काम नाही होते का नाही पण त्यांना सांगा र जरा आता मला तुमच्याकडून एकच अपेक्षा दोन हजार चोवीस ला आपल्याला मी मागच्या वेळेस एक लाख सत्तावीस हजार मतांना काहीतरी निवडून आलतो पण बांधवानो मागच्या वेळेस जेवढ्या लीड न निवडून आलो होतो आता आपण मोदीच्या विरोधात हो कोणाच्या त्याच्यापेक्षा एक तरी मत आगाव मला तुमच्याकडून पाहिजे तरच बाळासाहेबांचा पट्ट्या म्हणून मी त्या ठिकाणी सांगेल आणि मला खात्री आहे की आपण इमानदारीनं जर काम केलं असेल तर जनता सुद्धा साहेब इमानदारीनंच त्याची फेड करते आणि निश्चितपणे आम्ही आपल्याला विश्वास देतो साहेब असली गद्दारी किती जरी झाली असली किती जरी बोक साहेब आम्हाला लक्षात येते तुमच्या वेदना साहेब आमचा ग्रामपंचायतचा एखादा सरपंच केलेला माणूस फुटला तर आम्हाला रात्रभर झोप येत नाही साहेब साधा ग्रामपंचायतचा सरपंच केलेला चाळीस चाळीस लोक साहेब कोण प्रियोर होतं कोण रिक्षा चालवित होतं कोण कुठं काय काय करीत होतं साहेब अशी माणसं सगळी मोठी नुसती मोठीच नाही सामान्य कुटुंबातली माणसं आमदार खासदार मंत्री मुख्यमंत्री लोकसभेचा अध्यक्ष ज्या शिवसेनेनं केला मला वाटतं जगामध्ये आणि भारतामध्ये फक्त एकच तो असा पक्ष असेल हिंदुह सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि उद्धवजी ठाकरे साहेबांची शिवसेना साहेब हे आपण घडवलंय पण साहेब चार चार मंत्री आमदार होऊन तर मंत्री आमच्यावर अन्याय झाला होय र आमदार खासदार गेलो अन्याय होते का आता ह्यांचा अन्याय ठेवचाल का तुम्ही फक्त वाट बघतेच साहेब वाट बघून आहेत दोन हजार चोवीस हा खपट्याच्या आडी आल्यावर शंभर टक्के कार्यक्रम ठरलेला आहे खरं तर आपल्याला उद्धवजी ठाकरे साहेबांना ऐकायचंय खरंच बोलण्यासारख्या बऱ्याचशा गोष्टी आहेत पण आता मी आपला फारसा काही वेळ घेत नाही पण साहेब निश्चितपणे आपण आल्याच्या नंतर जी शिवसेनेकामध्ये एक ऊर्जा आलेली आहे आज तुमच्या तब्येतीची आम्हाला कल्पना आहे साहेब इतक्या सगळ्या स्वतःच्या आरोग्याच्या अडचणी असताना सुद्धा त्या कुणाचेही पर्वा न करता स्वतःच्या जीवावर उदार होऊन आपण साहेब पूर्ण महाराष्ट्राचा दौरा करताय खरंच तुमच्या